मराठा समाजाला OBCमधून आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे साहेब गेल्या 7 दिवसापासून अंतरवाली सराटी येथे उपोषणाला बसलेले आहेत. शासनाने त्यांच्याकडे कंप्लीट दुर्लक्ष केलेलं आहे. शासनाने जी भूमिका घेतलेली आहे ती सरकारला कधीही परवडणारी नाही. मनोज जरांगे साहेबांच्या मागण्या ह्या सरकारने अगोदर मान्य केल्यात. सगळे सोयऱ्यांचा GR काढलेला आहे, त्याची अंमलबजावणी करावी ही मनोजदादांची मागणी आहे. त्याचबरोबर मराठा समाजाला सरसकट कुणबी म्हणून जाहीर करावं, सर्व गॅझेट लागू करावेत, हे देखील सरकारने मान्य केलं होतं. परंतु सरकार आता बदलत आहे. सरकारला मराठा आंदोलक मनोजदादा जरांगे यांच्या मागण्यांच्या बाबतीत दुर्लक्ष करणं हे अजिबात परवडणार नाही. जर करता या सरकारला पुन्हा सरकार सत्तेमध्ये यायचं असेल तर त्यांनी विनाशर्त मनोजदादा जरांगे यांच्या सर्व मागण्या मान्य कराव्यात व मराठा समाजाला OBCमधून आरक्षण द्यावे. अन्यथा येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज सरकारला पळताभुई कमी केल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याचाच एक भाग म्हणून आता गावागावामध्ये शांततेच्या मार्गाने आंदोलनं सुरू आहेत. वेळ प्रसंगी लोक आक्रमक होण्याला सुद्धा मागं पुढं पाहणार नाहीत, परंतु जरांगे साहेबाचा आदेश आहे की जे काही आपल्याला करायचं ते शांततेच्या मार्गाने करायचं आहे. म्हणून शांततेच्या मार्गाने पेटलेला हा वणवा आता गावागावापर्यंत पोहोचलेला आहे.
अंतरवाली सराटीमध्ये जोपर्यंत उपोषण चालणार आहे तोपर्यंत मालेगावचं उपोषण इथे चालणार आहे का?
आता आम्ही चार जण आमरण उपोषणाला बसलेले आहोत. आमच्यासोबत दररोज साखळी उपोषणासाठी 10-10 गावातील सहकारी आमचे बांधव आहेत. मनोजदादा जरांगे जोपर्यंत आंदोलनाची भूमिका त्यांनी घेतलेली आहे तोपर्यंत आम्ही त्यांच्यासोबत आहोत. ज्या दिवशी त्यांचा आदेश येईल त्या दिवशी आमचं आंदोलन थांबायचं का कंटिन्यू पुढे न्यायचं याचा पूर्णपणे निर्णय हे दादांच्या भूमिकेवर असणार आहे.
ओके.